नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला व काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. तर मित्रांनो, उर्वरित पीक विमा कधी मिळणार आहे याबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, विमा मिळाला व यामध्ये सात जिल्हे हे वगळण्यात आले आणि इतर जिल्हे हे घेण्यात आले. तर मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे आहे की ते येथे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहे याबाबतची सुद्धा येथे माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. त्या मी त्याआधी मित्रांनो, आपण जर पहिल्यांदाच या व्हिडिओ बघत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे मित्रमंडळी मित्रांनो व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, जेणेकरून त्यांना महत्त्वपूर्ण माहिती मिळत नाही, ते माहितीपासून वंचित राहतात. तरी तुम्ही तरी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहील. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघूया की कोणते ते सात जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार नाही. तर मित्रांनो, येथे महाराष्ट्र शासन पेजवरती आपण बघू शकता, शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीस अग्रिम पीक विमा वाटपाच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी अग्रिम पीक विमा अर्थात पंचवीस टक्के विमा पीक विमा वाट वाटप होईल अशा प्रकारे शासनाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली होती. मात्र दिवाळी संपली तरी अद्यापही बऱ्याच शेत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप झाले नाही आणि राज्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाची अशी चर्चा करण्यात आलेली आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली आहे आणि याच बैठकीमध्ये अग्रिम पीक विमा वाटपाच्या संदर्भातील कृषी विभागाच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आलेला आहे. पीक विमा योजना दोन हजार तेवीससाठी खालील जिल्हे व त्यातील पात्र असलेल्या गावाची यादी आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की कोणते जिल्हे येथे पात्र झालेले आहेत. त्यामध्ये सर्वात आधी बुलढाणा या जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जालना जिल्ह्याला एकशे चौवेचाळीस गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस पीक टक्के पीक विमा येथे मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे नांदेडनंतर परभणी या जिल्ह्यात त्र्याहत्तर गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस सत्तेचाळीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर येथे लातूर या जिल्ह्यात एकशे वीस गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सत्ते सत्तेचाळीस टक्के पीक विमा मिळणार आहे. वाशिम या जिल्ह्यामध्ये एकशे बारा गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे अकोला या जिल्ह्यामध्ये एकशे शेहेचाळीस गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के पीक विमा मिळणार आहे. कोल्हापूर या जिल्ह्यात त्र्याहत्तर गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये एकशे एकोणीस गाव पात्र झालेले आहेत.
त्यांना अठ्ठेचाळीस पीक विमा येथे मिळणार आहे. तर यामध्ये जळगाव या जिल्ह्यामध्ये एकशे पाच गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस टक्के पीक विमा येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, यानंतर आप आपण बघणार आहोत की पी पीक विम्यामध्ये येथे कपात झालेले सात जिल्हे नेमके कोणते आहेत, ते जिल्हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, येथे तुम्ही खाली बघू शकता त्या सात जिल्ह्याची माहिती देत आहोत की ज्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही. त्यामध्ये सर्वात आधी अहमदनगर हा जिल्हा, या जिल्ह्याला येथे पीक विमा मिळणार नाही. त्यानंतर नाशिक, सोलापूर, सातारा, अमरावती, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही. तर मित्रांनो, येथे कोणत्या जिल्ह्यांना येथे पीक विमा मिळणार व कोणत्या जिल्ह्यांना मिळणार नाही याची महत्त्व.